नमस्कार. आज आपण बोलतोय प्रभावी मार्केटिंगच्या पाच महत्त्वाच्या सूत्रांवर. अम, ही माहिती एका अभ्यासावर आधारित आहे जी व्यवसायांना यशस्वी व्हायला मदत करते.
हो.
आपलं ध्येय आहे की या अभ्यासातून अ, कमी खर्चात पण हुशारीने मार्केटिंग कसा करायचं हे समजून घेणं.
अगदी. कारण अनेकदा काय होतं, मार्केटिंग म्हटलं की लोकांना वाटतं खूप पैसे लागतील, मोठं बजेट हवा.
बरोबर.
पण हा अभ्यास सांगतो की योग्य स्ट्रॅटेजी म्हणजे योग्य धोरण आणि ग्राहकांवर लक्ष केंद्रित करणं ते जास्त महत्वाचं आहे. पैसा लागतो नाही असं नाही, पण तो कुठे वापरायचा हे कळायला हवं.
आणि ह्याच अभ्यासाचा मूळ गाभा आहे ग्राहक केंद्रित दृष्टिकोन. म्हणजे सगळं काही ग्राहकांभोवती फिरतं.
बरोबर.
चला तर मग अ, यातलं पहिलं सूत्र बघूया. ते आहे ग्राहकांच्या नेमक्या गरजा आणि त्यांच्या अडचणी समजून घेणं.
हो, हे अगदी बेसिक वाटतं, पण अभ्यास म्हणतो की बरेच व्यवसाय इथेच कुठेतरी कमी पडतात. म्हणजे ग्राहकांना नक्की काय हवंय, त्यांच्या रोजच्या आयुष्यात काय अडचणी आहेत, हे शोधणं महत्वाचं.
मग ते कसं शोधायचं?
त्यासाठी मग मार्केट रिसर्च म्हणजे बाजार संशोधन, ग्राहक काय घेतात, का घेतात याचा अभ्यास, किंवा मग थेट ग्राहकांशी बोलणं, सर्वेक्षण करणं, अशा गोष्टी उपयोगी पडतात.
अच्छा, म्हणजे फक्त प्रोडक्ट विकायचं नाहीये, तर त्यांची समस्या सोडवतोय आपण, हे फिलिंग महत्वाचं आहे.
अगदी. अभ्यासात उदाहरण पण होतं, जसं की ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांना फास्ट डिलिव्हरी देणं किंवा वापरायला एकदम सोपं उत्पादन देणं हे खूप प्रभावी ठरतं.
हो, गरजा समजल्या की मग पुढची पायरी येते ती म्हणजे?
त्यांच्याशी एक मजबूत आणि विश्वासार्ह नातं तयार करणे. हे फक्त विक्रीपुरतं नाहीये हं.
अच्छा.
अभ्यास सांगतो की जेव्हा ग्राहक कंपनीवर विश्वास ठेवतात तेव्हा ते जास्त लॉयल राहतात, म्हणजे ते तुमच्याकडेच परत परत येतात.
मग हे नातं कसं तयार करायचं?
कधीतरी त्यांना स्पेशल ऑफर्स देणं किंवा अगदी साध्या गोष्टी जसं वाढदिवसाला शुभेच्छा देणं, या छोट्या गोष्टी पण ना नातं घट्ट करतात.
आणि याच विश्वासाचा एक मोठा फायदा म्हणजे तिसरं सूत्र येतं, वर्ड ऑफ माउथ, म्हणजे तोंडी प्रचार.
हो हो बरोबर. समाधानी ग्राहक स्वतःच तुमच्या व्यवसायाची जाहिरात करतात, नाही का?
अगदी.
अभ्यासात तर एक इंटरेस्टिंग गोष्ट होती की काही विशिष्ट सेवा क्षेत्रात, जसं की स्थानिक प्लंबर किंवा इलेक्ट्रिशियन, तिथे चांगल्या अनुभवामुळे होणारा हा तोंडी प्रचार हा जाहिरातींवर खर्च करण्यापेक्षा जवळपास दुप्पट प्रभावी ठरला.
हम्म.
म्हणजे विचार करा.
बापरे, म्हणजे खूपच जास्त परिणामकारक आहे हे.
हो, अर्थात यासाठी तुमची ग्राहक सेवा उत्कृष्ट हवी आणि उत्पादनाचा दर्जा पण टिकवून ठेवावा लागतो. काही कंपन्या मग रेफरल प्रोग्राम्स पण चालवतात, म्हणजे तुम्ही नवीन ग्राहक आणलात तर तुम्हाला सवलत मिळते वगैरे.
हम्म, हे महत्वाचं आहे. आता चौथ्या सूत्राकडे वळूया. सातत्याने ग्राहकांना मूल्य म्हणजे व्हॅल्यू ऑफर करणे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
व्हॅल्यू म्हणजे फक्त किंमत नाही. अभ्यास हे स्पष्ट करतो की ग्राहकांना सतत चांगली क्वालिटी मिळायला हवी, उत्तम सेवा मिळायला हवी आणि विक्रीनंतरची मदत पण मिळायला हवी.
अच्छा.
त्यांना असं वाटलं पाहिजे की या व्यवसायाशी जोडल्या गेल्यामुळे आपला फायदा होतोय. म्हणजे नुसतं एकदा विकून झालं असं नाही.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, नवीन उत्पादनं आली की त्याची माहिती त्यांना वेळेवर देणं किंवा त्यांना काही अडचण आली तर ती पटकन सोडवणं. हे सातत्य महत्वाचं आहे. विश्वास टिकतो त्याने.
बरोबर. आणि आता शेवटचं, पण आजच्या काळात खूप महत्वाचं सूत्र, बदलांसाठी तयार राहणे आणि नाविन्य स्वीकारणे.
अगदी, कारण मार्केट सतत बदलत असतं. तंत्रज्ञान बदलतं, ग्राहकांच्या सवयी बदलतात, स्पर्धक नवीन काहीतरी आणतात, सगळं बदलतं.
हो.
स्वीकारतात, जसं की डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियाचा वापर किंवा डेटा अनालिसिस, तेच टिकून राहतात आणि त्यांची वाढ पण होते.
हं.
ऑनलाईन विक्रीसाठी वेबसाईट किंवा ॲप वापरणं किंवा ग्राहकांचा अनुभव अजून चांगला करण्यासाठी टेक्नॉलॉजी वापरणं, ही सगळी त्याचीच उदाहरणं आहेत.
तर या पाचही सूत्रांचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, या सगळ्याच्या केंद्रस्थानी ग्राहक आहे.
बरोबर.
म्हणजे गरजा समजून घेणं, मग त्यांच्याशी नातं जोडणं, त्यांच्या समाधानातून प्रचार मिळवणं, त्यांना सतत चांगली व्हॅल्यू देणं आणि बदलत्या काळानुसार स्वतःला बदलणं, हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी. यशस्वी व्यवसायासाठी हा ग्राहक केंद्रित दृष्टिकोन फक्त एक चांगला विचार नाहीये, तर ती गरज आहे असा हा अभ्यास पुन्हा पुन्हा सांगतो. ही सूत्र फक्त टिकून राहण्यासाठी नाहीत, तर व्यवसायाला पुढे घेऊन जाण्यासाठी आवश्यक आहेत.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे ह्या चर्चेनंतर प्रत्येकाने, विशेषतः जे व्यवसाय करतात त्यांनी स्वतःला विचारायला हवं की आपल्या प्रत्येक निर्णयात ग्राहक खरंच केंद्रस्थानी आहे का, की आपण फक्त वरवर तसं मानतोय, याचा विचार व्हायला हवा.